सर्वांना नमस्कार. गणित इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम. तर गणितातील आपण आज जड हलका आणि धारकता या संकल्पना समजून घेणार आहोत आणि काही उदाहरणही पाहणार आहोत. चला तर मग आता आपल्याला जे चित्र दिसत आहेत त्यामध्ये जड वस्तूंभोवती आपल्याला गोल करायचं आहे. तर पहिलं चित्र पाहूयात. बघा, पहिल्या चित्रात लाल मोठा भोपळा आहे आणि छोटासा टोमॅटो आहे. मग या दोन्हीमध्ये जड कोणतं असणार बरं उचलायला आपल्याला, सांगा बरं मुलांना. अगदी बरोबर, जो मोठा भोपळा दिसतोय तो जड असणार आहे. त्यामुळे चला तर मग भोपळ्याला गोल करूयात. चला आता पुढचं चित्र दुसरं बघा बरं. मिठाचा पुडा आहे आणि एक गव्हाचं पोतं आहे, मोठी गोणी आहे की नाही गव्हाची. मग कोणतं जड असणार बरं तुम्हाला उचलायला, हलकं आणि जड कोणतं असणार आहे? तर गव्हाचं पोतं जड असणार आहे, त्यामुळे आपण त्याला गोल करूयात. चला आता पुढे खाली भेंडी आहे आणि दुधी भोपळा आहे, बरोबर. दुधीही म्हणतो किंवा भोपळाही म्हणतो आपण. मग कोणता जड असणार आहे? जो मोठा दिसतो ना भोपळा, तो जड असेल. मग आपण त्याला गोल करूयात. नंतर शेवटचं चित्र आहे साबण आणि कपडे धुण्याची पावडर. मग साबण हा छोटा आहे आणि कपडे धुण्याच्या पावडरचं जर आपण पॉकेट उचललं तर ते नक्कीच जड असणार आहे, त्यामुळे आपण त्याच्या भोवती गोल करूयात. चला आता जड वस्तू आपण पाहिल्या, त्यांना गोलही केले. पुढे आपण हलक्या वस्तूभोवती गोल करूयात. हा, आता पुढे छोटासा मग आहे आणि मोठी बादली आहे. मग हलकी कोणती असेल सांगा बरं? बरोबर, मग हलका असणार आहे. मग आपण मगाभोवती गोल करूयात. पुढे एक कलिंगड आहे आणि कोणतं फळ आहे? संत्री आहे. मग कलिंगड नक्कीच जड असणार. मग आपल्याला हलक्या वस्तूभोवती गोल करायचं आहे. मग जे संत्री दाखवलेले आहे त्याच्याभोवती आपण गोल करूयात. पुढे आहे मोठा डबा आहे, बरोबर, स्टीलचा, आणि छोटासा टिफिनचा डबा आहे. टिफिन आपण जेवणाला डबा नेतो की नाही तुमची मम्मी पप्पा किंवा तुम्ही शाळेत आणतात तसा. मग कोणता हलका असणार आहे सांगा बरं? बरोबर, छोटासा टिफिन डबा हलका असणार आहे. मग त्याला आपण गोल करूयात. आता पुढे ते मोठी गंमत आहे बरं का. आता मुरमुऱ्याचा जो पुडा आहे तो आपल्याला मोठा दिसतोय, बरोबर, आणि गुळाची जे ढेप आहे ती छोटीशी ढेप दिसते. पण मुलांनो, गूळ हे नक्कीच जड असणार आहे मुरमुऱ्यांपेक्षा, कारण मुरमुरे जरी आपल्याला इथे पॉकेट मोठं दिसलं तरी ते काय असणार आहे? हलकं, आणि गूळ कसं असणार आहे? जड. मग तुम्हीच सांगा बरं, मी कोणा कशाभोवती गोल करू? मुरमुऱ्यांभोवती. चला तर मग करूयात. कोणत्या भांड्यात किंवा कोणत्या वस्तू जास्त पाणी मावेल ते आपण आपल्याला गोल करायचं आहे.
तर चला हे चित्र पहा बरं. या चित्रात एक छोटासा कप दिसतोय आणि शेजारी छोटासा ग्लास दिसतोय, बरोबर? ग्लास छोटा आहे पण तो कपापेक्षा मोठा आहे. मग ग्लासात की कपात जास्त पाणी कशात मावेल बरं? ग्लासात. मग आपण त्याला गोल करूयात. चला पुढे मग आहे आणि बादली आहे. आता इथे जास्त पाणी बादलीतच मावेल, बरोबर ना? मग आपण बादलीला गोल करूयात. पुढे आहे मोठा टिन सिंटेक्सची टाकी आहे आणि बादली आहे. मग तुम्हा तुम्ही तर याचं उत्तर लगेच देऊ शकतील की सिंटेक्समध्ये जास्त पाणी मावेल, मग गोल करूयात चला त्याला. पुढे आहे स्टीलचा ग्लास आणि एक पाण्याची बॉटल. सांगा आता तुम्हीच, कशाला गोल करू? बरोबर, पाण्याची बॉटलला गोल करते, पाण्याच्या बाटलीला गोल करते. तर अशा प्रकारे आज आपण जड हलका आणि धारकता या गोष्टी समजून घेतल्या. तर पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.